आपण थिएटर का करतो? तुमचे जे काही एक साचा जर तयार झाला तो तोडायला पाहिजे, कलाकारांनी एक्सप्लोअर करायला पाहिजे.
तू तुझ्या विचारांच्या पलीकडे जाऊनच तुला काम करणं ही तुझी पहिली पायरी आहे.
त्या प्रयोगाला अनेक प्रेक्षक येऊन मागे म्हणाले की मुका बोललाच कसा?
नाही, त्यांनी नंतर जाहीर माफी मागितली.
जाहीर माफी मागितली की बाबा ते चुकून झालं, शिंकल्यानंतर एक इन्स्टिंक्टिव्हली सॉरी
बोललो, अरे चुकून झालं. <laughs>
हो, बरोबर.
येतं तसं ते आलं.
हो.
लाईट लावल्यानंतर तो मारतोय पाय, पण त्याला ते तेवढी एनर्जी ती जनरेटच झाली नाही.
हां.
मग भरत चाचू आणि संजय चाचू मागे गेले, अंकुश चाचू स्टेज धावत, आणि इथे नव्हतं पीठ, इथे नव्हतं, प्रेक्षकांच्याही मागे होतं.
धावत, कारण की त्याचं पीठ इकडे नसतं, मागे प्रेक्षकांच्याही मागे असतं.
तर ते मागून धावत गेले, त्याला सांगितलं, त्याला मदत केली.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. 30 वर्षांपूर्वी ज्या नाटकाने इतिहासच रचला ते ऑल the best हे नाटक पुन्हा एकदा आपल्या भेटीला येत आहे आणि या निमित्ताने mayureshpem आणि manmeetpem आपल्यासोबत आहेत. 30 वर्षांपूर्वी गाजलेली एकांकिका मग व्यावसायिक नाटकात झालेलं रूपांतर, बाबांनीच तो इतिहास घडवला आणि आता त्यांच्याच त्याच नाटकात पुन्हा एकदा नव्या संचात नव्या कलाकारांसह येत आहे.
करेक्ट.
जेव्हा अप्रोच झालं बाबांकडून हे नाटक की तुम्ही हे करताय आहात, अर्थात ऑल the best 2 मध्ये तुम्ही होतात, पण त्या नाटकाचं एक्झॅक्टली सेम टू सेम नाटक एवढ्या वर्षांनी एक्झॅक्टली, तर जेव्हा अप्रोच झालं तेव्हा काय म्हणजे डोक्यात काय ट्यूब काय भेटली?
कम्प्लिटली वेगळं आहे ते नाटक. हो. पहिले तर एकतर लहानपणापासून मी जी मी आता भूमिका करतोय चँग, ती भूमिका माझी ऑल टाईम फेवरेट होती. आणि माझं एक असं होतं की बाबा या कधीतरी मी हा रोल करीन. आणि आता अचानक बाबांनी मला हे सांगितल्यानंतर असं झालेलं की वाव ऑन, <laughs> आता फायनली ही भूमिका माझ्या पदरात पडली, आता मी ह्याचं सोनं केल्याशिवाय कसं राहू. तर तेव्हापासनं मी जो चार्ज झालो तो चार्जच झालो आहे. So I am very very happy, कारण की it is literally like a dream come true. It is literally my dream role. आणि काही रोल आहेत माझ्या आयुष्यातले, त्याच्यातला हा एक रोल मी प्रयत्न करणार की आम्ही केलाच आहे, बघू आता म्हणजे 2 तारीख नाही, पण I am very very happy.
2 तारीख ठरवेल. <chuckles>
तेव्हा पण जेव्हा मला त्यांनी सांगितलं तेव्हा इनफॅक्ट प्रत्येक टप्प्याला आम्हाला दडपणाच्या पेक्षा जास्त आम्हाला एक्साइटमेंटच आहे. म्हणजे दडपणाला कुठेतरी एक्साइटमेंट आमची कव्हर करून टाकते. सो तेव्हा पण जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा पण मला दडपणाच्या आधी ओ वाव असंच झालेलं. So we both are very happy.
तू काय सांगशील?
नाही, आता तुम्ही ऑल the best 2चा उल्लेख केलात, तर ते कम्प्लिटली वेगळं नाटक आहे.
हो.
त्याच्यात 10 पात्र होती आणि ऑल the बेस्टमध्ये 4. तर जसा तो मला म्हणाला की त्याचा ड्रीम रोल आहे, तसा बहिरा माझाही ड्रीम रोल होता. आणि ऑल the best 2चे आम्ही 450 प्रयोग केले, त्यामुळे बहिरा माझ्या अंगात भिनला आहे
भिनलाय. <chuckles>
भिनलाय.
प्रॉपर. त्यामुळे मनमीत जेव्हा काय करतो तेव्हा असं मला हा हा चांगलं करतोय, चांगलं करतोय असं एक फिलिंग असतंच. पण चॅलेंजिंग पार्ट हा आहे की बाबांनी तेच म्हणजे ते जे आपण थिएटर का करतो, तुमचे जे काही एक साचा जर तयार झाला तो तोडायला पाहिजे, कलाकारांनी एक्सप्लोअर करायला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे ऑल the best 2मध्ये हा मुका होता, मी बहिरा होतो.
हं.
या नाटकात त्यांनी आवर्जून सांगितलं की हा बहिरा आणि मी मुका असणार.
ओके.
हां, सो त्यामुळे तुम्हाला पण त्या नाटकाचं म्हणजे ते जे आहे कॅरेक्टर्स ते तुम्हाला रिलीव्ह करायला मिळतीलच, पण तुमच्यासाठी पण ते चॅलेंज आहे, कारण तुमची अख्खी बॉडी लँग्वेज वेगळी,
हो, बरोबर.
सगळं सगळंच बदलतं.
बोलायची शैली वेगळी, त्यामुळे ती प्रोसेस, हां, कारण मी ऐकणारच नाही बहिरा म्हटल्यानंतर, आणि ह्याच्यात सतत ऐकत रिॲक्ट व्हायचं आहे, छोटं मोठं छोटं मोठं छोटं मोठं.
रिॲक्टिंग पॅटर्न वेगळे होतात. हो. आणि बोलताच येत नाही.
हां.
मग कसं झालं हे, म्हणजे जेव्हा रोल स्विच झाले या नाटकासाठी स्पेसिफिकली, तर कशी रिहर्सल कशी केली? आणि इनफॅक्ट मी आता बाबांशी तुमच्या बोलत होते, त्यांचे किती ऐकलंय दोघांनी, पण आता बघूया 2 तारखेला कितपत काय करतं, कितपत ऐकलं आणि किती त्रास दिलाय.
नाही नाही, आमचं कसं आहे, आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत देवेंद्र सरांबरोबर असतो, त्यामुळे त्यांचं ऐकतो.
नाही नाही.
नंतर गाडीत बसून पुढचा दीड एक तास बहिऱ्याबद्दल मी त्याला सांगतो, मुक्याबद्दल तो मला सांगतो. Brother bond.
Okay.
हो.
त्यामुळे ते जसं सरांचं आहेच, पण आमचे काही वैयक्तिक एक्सपिरियन्सेस त्या कॅरेक्टरबद्दलचे ते आम्ही एकमेकांना शेअर करतो, जेणेकरून अजून ती कॅरेक्टरची डेप्थ आम्हाला गाठता येईल.
हो. नाही, पण एकंदर प्रोसेस फारच इंटरेस्टिंग होती. कारण पहिले पहिले काय व्हायचं, हा काहीतरी बोलतोय आणि मी असं असं झालं, ह्याचं वाक्य झालं, हा काहीतरी बोलायला लागला, मी ह्याच्याकडे बघितलं आणि पप्पा मला सांगायचं, तू का बघितलंस? बोललो अरे बापरे, इन्स्टिंक्टिव्हली मी बघितलं, पटकन माझ्या असं आलं आणि बघितलं, त्याचा काहीतरी आवाज आला, पण त्या आवाजावर रिॲक्ट होण्याची जी सवय आहे आपल्याला, म्हणजे प्रॉपर फ्रॉम स्क्रॅच ॲक्टिंग काय आहे, रिॲक्टिंग.
मी बहिरा आहे.
तर मी हा काहीतरी बोलला, त्याच्यावर मी काहीतरी रिॲक्ट करतोय, तर ते रिॲक्शनच ही वेगळीच आहे काहीतरी. ही नॉर्मल माणसाचीच रिॲक्शन नाही. तू तुझ्या विचारांच्या पलीकडे जाऊनच तुला काम करणं ही तुझी पहिली पायरी आहे कॅरेक्टरसाठीची. सो प्रोसेस इतकी वेगळी होती. मग मी हेडफोन लावायचो, मी अख्खा दिवस एक हेडफोन लावून फिरत होतो, फुल गाणं फुल आवाजात, कोणी पण असू दे आजूबाजूला काय होत आहे. सो मला कळायला लागलं की हां मित्रा, हे केल्याशिवाय मला कळतच नाही की मला कोणी बोलवतंय,
आणि त्याच्यात बऱ्याच
ओ.
कोण बोलतंय, तर ते बोलताना मी त्यांचं काय बघतोय.
गोष्टी मी त्याला बोलून घेतल्यात ज्या 23 वर्षात, हां, 23 वर्षात तुला मी बोललो नाही ज्या गोष्टी, त्या हेडफोन लावल्यानंतर मी तुला बोलू शकलो.
हां. हां, त्या <laughs>
<laughs> हो.
<laughs>
जो ब्रदर ब्रदर बॉन्ड हा कसा दिसणार आहे आम्हाला, आणि भाऊ हा को-ॲक्टर असणं याचं म्हणजे म्हणू शकतो ना की एक वेगळंच असं पर्वणीच असते की भाई भाऊ आहे माझा, त्याच्यासोबतचं ते बॉन्डिंग आणि ॲज अ कलाकार म्हणून बॉन्डिंग.
हो हो हो.
सो ती रिहर्सलमध्ये काय धमाल किस्से, एकमेकांच्या काही पोलखोल की जे सरांसमोर अरे यार बोलायचं नव्हतं बोलून गेलो काइंड ऑफ, आठवणीतलं एखादं मला ऐकायला आवडेल.
नाही नाही, अशा बऱ्याच आहेत. त्यामुळे ते तर 23 वर्षापासून आहेत. एकमेकांचं काय सिक्रेट्स असल्या कारणामुळे एकमेकांच्या अगेन्स्ट जाऊच शकत नाही ना, कारण अगेन्स्ट गेलं की लगेच
सिक्रेट्स
ते सांभाळून बोल.
रोल होते.
<laughs> नाही नाही, पण चालेल, नाही नाही, पण नाही,
हं? पप्पा समोर पण एक वेळ गेला तरी चालेल. <laughs> हा.
गुणी आहे.
मनमीत गुणी आहे, खरंच गुणी आहे. आणि for the matter of fact की जशी माझी आणि मनमीतची, आता तुम्ही म्हणालात भाऊ भाऊचं बॉन्डिंग आहे, डेफिनेटली ते एनहॅन्स करतंय.
हो. बरं.
पण या महिन्या दीड महिन्याच्या काळात ना आम्ही दोघंही, आमचा जो तिसरा आंधळा जो रोल करा vikaspatil, त्याच्याबरोबर एवढं आमचं बॉन्डिंग झालंय.
हो.
म्हणजे ॲक्च्युली जे तुम्हाला ते त्रिकूट दिसलं पाहिजे ना स्टेजवर की ते तिघं तीन भाऊ, हां, तर तो तसा तो.
हो, आम्ही तीन भाऊ आहेत, तीन भाऊ आहोत घरात राहणारे.
आणि काहीच नाही असं काही युजली असतं, काही वर्कशॉप्स होतात
येस.
हां.
आपण फिल्मला करतो की तुमचं कलाकारांचं बॉन्डिंग होण्यासाठी.
हो.
आम्ही काही नाही, पहिल्या दिवशी वाचनाला भेटलो, वाचनात बोलायला लागलो, बोलता बोलता जे आमचं ट्युनिंग जमलं, त्यामुळे कितीही कितीही पर्सनल गोष्ट असली किंवा कुठलाही डाऊट असला, कुठलंच इनिबिशन नाही आहे
हो.
हं.
आमच्या, म्हणजे आमच्यात तर नाहीच आहे.
हो.
कुठल्याही थराला जाऊन मी त्याला सांगू शकतो, कुठल्याही थराला जाऊन त्याला विचारू शकतो. तसं आमचं विकास बरोबर पण झालं.
So sweet. हे खूप कमी वेळा होतं.
सो हो, खूप कमी वेळा होतं त्यामुळे.
हो. नाही, मग आमची ट्युनिंग चा खूप फायदा तर होतोच आम्हाला, कारण की बऱ्याचदा असं होतं की तो काय बोलतच नाही, पण मला कळतं की त्याला काय म्हणायचं असतं, अँड वायस वर्सा. सो म्हणजे ते असं इतकं सांगता येणार नाही, पण परफॉर्म करताना सुद्धा मला कळतं ना, त्याचा सूर जरा जरी चेंज झाला ना तरी मला कळतं की अच्छा याला वाटतंय पेस लावायला पाहिजे, मग मी ह्याला खेचतो, मग मी ते वेगळं आहे, ते असं मी शब्दात सांगू शकत नाही. सो ट्युनिंगचा तर खूप फायदा होतोच. 23 वर्ष आम्ही एकत्र आहोत.
नाही, खरंय, 23च.
23च.
23च ना?
हां, मी तेवढाच आहे ना मी, तेव्हापासून आहे.
<laughs> 23 वर्ष आणि 9 महिने.
बरं.
हां, हा थोडा आधीपासून आहे ना, मी पोटात असल्यापासून.
थोडासा ना. बरं, ज्या 3 कलाकारांनी हे नाटक अजरामर केलं, भरत सर, अंकुश आणि संजय, त्यांच्याशी बोललात किंवा त्यांच्याकडून काही टिप्स वगैरे आल्या तुम्हाला?
त्यांच्याशी टिप्स वगैरे म्हणजे ऑफकोर्स त्यांना आम्ही ते नाटकाला येतीलच. अंकुश चचू रन थ्रू वगैरे येऊन बघून गेला, त्यांनी आम्हाला टिप्स दिल्या आणि बाकीच्यांनी आम्हाला, आम्ही भेटलो त्यांना, त्यांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिले, खूप खूप स्वीटली ते आमच्याशी बोलले, आम्हाला त्यांनी किस्से सांगितले. सो तेव्हा कसा असायचा ऑडियन्स, काय असायचं.
काय सांगितलं मला ऐकायला आवडेल किस्सा एखादा एखादा.
एक किस्सा असा होता की ऑल the बेस्टनी त्याची पहिली हाऊसफुलची पाटी काही प्रयोगांनी लागली आणि त्याच्यानंतर ती पाटी 800व्या प्रयोगापर्यंत उतरलीच नाही.
हं. वॉव!
म्हणजे हे आमच्या इमॅजिनेशनच्या पलीकडचं आहे. ओके, म्हणजे आपल्या अख्ख्या जनरेशनच्याच.
72nd, 72व्या प्रयोगाला जी पाटी लागली ती 864ला वगैरे
हो. हां.
हा, म्हणजे असे
निघाली.
वॉव!
म्हणजे निघाली म्हणजे ते पण 4-5 सीट्स राहिल्या म्हणून निघाली, नाहीतर प्रत्येक शो हा हाऊसफुल व्हायचा ॲडव्हान्स बुकिंगमध्ये.
700 प्रयोग, हां,
वॉव!
म्हणजे 700 प्रयोग सलग हाऊसफुल
म्हणजे सलग हाऊसफुल.
house full करणं.
जाण्यासारखं नाटक, तर पटकन आपल्याला एक, मला तो वारच आलं असं की बापरे, हे काय ग्रॅव्हिटी आहे या गोष्टीची.
बरोबर.
सो असे काही किस्से त्यांनी आम्हाला सांगितले, त्यांनी आम्हाला जाणीव करून दिली की तुम्ही काय करताय याचं भान ठेवा.
बरोबर.
So it was very nice of them to tell us all these things. आणि त्यांचे त्यांचे किस्से की त्यांच्यात काय व्हायचं, त्यांचे कसं ट्युनिंग झालं आणि असं सगळं.
एक ते म्हणजे काय होतं प्रयोगात काही ना काहीतरी उंदास, हां, हे होतं.
हा, ऑन the spot एक होतच.
तर ते एका बालगंधर्वाच्या प्रयोगाला, आधी बालगंधर्वला पुण्याला असे लाईट्सला आता जे आपले फेडर्स असतात तर तसं नव्हतं, अशा वाट्या होत्या ज्या फिरवायला लागायच्या.
ओके. मॅन्युअली.
हां, मॅन्युअली त्याच्या तेव्हा तो मग जनरल चार्ज होऊन लाईट यायचा.
ओ.
So you have to
हां,
हां.
rotate it, rotate it.
नाही, Cycle असायची,
हां, आणि एक सायकल,
ओके.
सायकल सारखं. हां, ते चालवायला लागायचं.
सो ती चालवायची आणि ते फिरवायचं, सो ती एनर्जी जनरेट होणार.
हं. हं.
कायनेटिक एनर्जी
आणि आमच्या नाटकात एक सीन आहे की तो लाईट काढतो, तर लाईट गेले पाहिजेत ना लगेच, आणि लाईट लावल्यानंतर लाईट आले पाहिजेत.
हं. हो.
तर त्याच्यात त्याची लाईट आलीच नाही. लाईट लावल्यानंतर तो मारतोय पाय, पण त्याला ते तेवढी एनर्जी ती जनरेटच झाली नाही.
हां.
मग भरत चाचू आणि संजय चाचू मागे गेले, अंकुश चाचू स्टेज धावत, आणि इथे नव्हतं पीठ, इथे नव्हतं, प्रेक्षकांच्याही मागे होतं.
धावत, कारण की त्याचं पीठ इकडे नसतं, मागे प्रेक्षकांच्याही मागे असतं.
तर ते मागून धावत गेले, त्याला सांगितलं, त्याला मदत केली, आणि तोपर्यंत मोहिनी आली होती आणि तिने हॅलो केलं आणि लाईट आले.
<laughs>
वॉव!
म्हणजे मग हे परत धावत आले आणि यांनी एंट्री घेतली नाटकात.
बापरे,
असे
एक नंबर.
अजरामर किस्से. आणि हो, तो शिंकला पण होता.
मजा.
भरत चाचू स्टेज, भरत चाचूने मुक्याचा रोल केला होता.
हां, हो.
हो,
तर बोलतो आ ए आय अच्छी सॉरी आ
<laughs>
तर
सॉरी बोललेला चुकून.
5 ते 6 हजार वाक्य आहेत नाटकात, पण त्या प्रयोगाला अनेक प्रेक्षक येऊन मागे म्हणाले की मुका बोललाच कसा.
नाही, त्यांनी नंतर जाहीर माफी मागितली.
जाहीर माफी मागितली
हो.
तो बोलला, अरे चुकून झालं.
की बाबा ते चुकून झालं, शिंकल्यानंतर एक
<laughs>
हो, बरोबर.
इन्स्टिंक्टिव्हली सॉरी येतं तसं ते आलं.
हो
आणि पप्पाने एक प्रयोगही केला होता, त्यांचा एक प्रपोजचा सीन आहे, तर तो I love you बोलतो मुका, आ औ आ औ, तर आ औ आ औ आ औ, अरे किती वेळा सांगतोय I love you I love you, तुला कळत का नाहीये?
हं. हं.
काय दिलीप, मनातलं बोलून तिला कळणार आहे का? मनातल्या मनात तू बोलू शकतोस, पण बाहेर बोलायचं झालं तर परत आ औ
हो
असं होतं. तर हेही प्रेक्षक म्हणजे ते इतके पॉझिटिव्ह होऊन जातात लोक
हां.
हो,
किंवा प्रेक्षक इतके एनग्रॉस्ड असतात त्या नाटकात की अचानक असं काहीतरी काय झालं तर लोक लगेच ऑफेंड होतात किंवा त्यांना अरे हा बोलला कसा.
बरोबर.
तर ते असे अनेक किस्से जसे काय म्हणू अजरामर आहेत, पण पप्पाने खूप प्रयोग ऑल the बेस्टमध्ये करून
झाले आहेत आणि होणार आहेत.
केले.
पाहिलेत. हो,
हो.
येस, नक्कीच. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल? शुभारंभाचा प्रयोग आहे 2 तारखेला.
येस. 15 वर्षानंतर पुन्हा मराठी रंगभूमीवरचं सर्वात लोकप्रिय नाटक, जी काही 5-6 नाटकं सगळ्यात जास्त लोकप्रिय आहेत त्याच्यातलं एक नाटक तुमच्या भेटीला पुन्हा येत आहे, ज्याचं नाव आहे ऑल the best. आणि 93 साली आल्यानंतर जसे कलाकारांसाठी ती पर्वणी आहे किंवा ते नाटक, ते रोल करणं एक स्वप्न आहे, तसंच प्रेक्षकांना पण ते बघण्याचं एक वेगळं काय म्हणू, एक वेगळी एन्जॉयमेंट आहे, ती वेगळी थ्रिल आहे. तर ते थ्रिल 15 वर्ष आमची माफी आहे की ते तो खंड पडला, पण आनंदही आहे की 15 वर्षानंतर ते पुन्हा येत आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी नाटक पाहिलं आहे, पुन्हा या, पुन्हा मजा करा आणि तुमच्या मुलामुलींना किंवा आत्ताच्या यंग जनरेशनला ज्यांना हे नाटक फक्त ऐकून माहिती आहे, हे ॲक्च्युली नाटक काय आहे, त्यांना थिएटर नाट्यगृहात घेऊन या आणि दाखवा. आणि मी, मनमीत, विकास आणि रिचा त्याच ताकदीने, रादर त्यांच्यापेक्षा जास्त ताकदीने तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न 100 काय 1000% करू. आणि कुठलाच प्रेक्षक, भले तो 1 वर्षाचा असू दे किंवा 100, 99, 100 वर्षाचे असतील, प्रत्येकजण तुम्ही मनसोक्त मनमुराद हसून या रंगभूमी, या नाट्यगृहातून बाहेर जाल ह्याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. त्यामुळे लवकरच भेटू तुमच्या जवळच्या नाट्यगृहात.
दोघं सांगशील.
सगळंच बोलला यार हा.
काहीतरी बोल ना.
बोल ना, किंवा तू माझं असं मध्ये मध्ये बोल, मग ते
<laughs> ओके. नाही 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 नाही, मी बोलतो ना, मला पण आहे बोलायला खूप, मला सांगायचं आहे.
क्या बात आहे.
तर काय नाही, आम्ही खूप एन्जॉय करतो ऑल the best करणं. त्यामुळे आम्हाला असं खूप मनापासून वाटतं की तुम्हीही एन्जॉय कराल, तुम्हालाही खूप आवडेल. आणि माझा सगळ्या यंग मुलांना मुलींना अशी माझी रिक्वेस्ट आहे की प्लीज, म्हणजे काय आहे ना, काही गोष्टी आयुष्यात कराव्याच, तुमच्या बकेट लिस्टमध्ये असाव्याच, अशा गोष्टीमध्ये एक ऑल the best बघणं असावं तुमचं. कारण खरंच अशी नाटकं आपल्या पिढीने बघणं खूप गरजेचं आहे आणि नाट्यगृहाकडे आपली पिढी वळणंही खूप गरजेचं आहे. त्यामुळे आमचा हा प्रयत्न ह्याच्यासाठीही आहे की यंग जनरेशननी नाट्यगृहात यावं, पुन्हा एकदा ते तसे हाऊसफुल प्रयोग आपल्या मराठी रंगभूमीने बघावेत, अशी आमची खूप मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करतोय. सो त्या प्रयत्नांना फळ तुम्हीच देऊ शकता. सो तुम्ही लवकर लवकर या आणि आम्ही तुम्हाला लय हसवू. Thank you.
तर नक्कीच 2 तारखेला नाटकाचा शुभारंभ होतोय. हा म्हणाला तसं बकेट लिस्टमध्ये हे नाटक नसेल तर ते आवर्जून तुम्ही ते ॲड करा आणि हे नाटक पहा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.